सांगली लोकसभेत यावेळेला फेरबदल होईल असं वाटतंय आम्हाला, कारण आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहे.
विशाल पाटील येतील.
यावेळेला विशाल पाटील का असं का वाटतंय?
होय. कारण की संजय काकानं काय बरोबर नाही काय काय.
राजकारणाला काही सांगता येत नाही. काय माहिती आहे काय, ही नेते मंडळी इकडं उड्या मारता येते तिकडं तिकडं, हे सर्वसामान्य लोकांची पिळवणूक आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय सांगा?
मोदी गॅरंटीने येणार. हा, हजारो वर्ष मोदीचं नाव निघणार असं मोदीने काम केलेलं आहे.
निराश आहेत लोक या सगळे.
सगळे आराम करायचे, नेते मंडळी सगळे आराम करायचे.
सांगलीत काँग्रेसची सीट लागेल असा अंदाज आहे.
सांगलीत भाजपला मतदान करावं.
काय नाही, भाजप सत्ता येणार, भाजप एक नंबर आहे.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क 8766561583.
हॅलो नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील कडेगाव तालुक्यातील नेवरी या गावच्या आठवडी बाजारात जाणार आहोत आणि तेथील शेतकऱ्यांच्या, सामान्य मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही करताय?
हां.
मागच्या किती वर्षांपासून करताय?
मी गेली 3 वर्ष झालं मसाल्यांचा व्यवसाय करतोय. हां.
तर मला सांगा दादा, एक तरुण म्हणून तुमची प्रतिक्रिया द्या की आता सांगली लोकसभेची, म्हणजे देशात आचारसंहिता लागेल या 2-4 दिवसामध्ये, तर सांगली लोकसभेत काय होईल वाटते तुम्हाला?
सांगली लोकसभेत यावेळेला फेरबदल होईल असं वाटतंय आम्हाला, कारण आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहे. ज्याप्रमाणे सरकारनं आश्वासन दिलेलं होतं रोजगारासंदर्भात, त्या संदर्भात रोजगाराच्या कोणत्याही संधी उपलब्ध केलेल्या नाहीत. आता मी BA D.Ed आहे, शिक्षक म्हणून आहे. जर आम्ही 12वी करून D.Ed केलं, त्यानंतर परीक्षा दिल्या, जर D.Ed करून पहिला नोकरी लागत होती, आता तसं नाही, यांनी क्रायटेरिया लावतच चाललेत. आज तुम्ही PhD झाले यांची अवस्था बघा, सेटनेट झाले यांची अवस्था बघा, म्हणजे पूर्णपणे तरुण हा बेरोजगारीच्या विळख्यात अडकलेला आहे.
आणि सरकार म्हणते की आम्ही तुम्हाला एवढं लोन देऊ, तेवढं लोन देऊ, तुम्ही उद्योग करा, व्यवसाय करा, सगळं मान्य आहे, पण त्यातून तेवढं उत्पन्न नाही ना.
2014ला मोदी गव्हर्नमेंटने सांगितलेलं की वर्षाला आम्ही 2 कोटी रोजगार देऊ, तर त्याची अंमलबजावणी झाली असं वाटत नाही तुम्हाला?
नाही वाटत आहे.
आणि तुम्ही दुसरं म्हटलं की बँकिंग सेक्टरमध्ये देखील बँकेचा गाळ आहे, म्हणजे लोन देताना वगैरे म्हणजे तरुणांना लोन दिली जात नाही असं देखील तुम्ही म्हणताय.
हो, तसं पण आहे. आता UPSC MPSC करणाऱ्यांची पण तीच अवस्था आहे. परीक्षा काढणे, परीक्षा घेणे, फक्त अर्थ खात्यात महसूल गोळा होतोय आणि प्रत्यक्षात कारवाई काहीच होत नाही.
म्हणजे तरुण नाराज आहेत ह्या सगळ्या कामांबद्दल आणि त्यामुळे तुम्हाला बदल होईल वाटतंय.
हां, थोडक्यात आम्ही नाराज आहोत याबद्दल. हो.
बरं, पण जाहिरातबाजी तर मोठ्या प्रमाणावरती करते की भाजप की आम्ही एवढे रोजगार दिलेत, ही ही पॉलिसी राबवलेत, शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटवरती पैसे दिलेत, अशा बऱ्याचशा धोरणं राबवलेत म्हणतात ते.
कसं आहे, काय प्रमाणात झालेलं आहे, काय प्रमाणात नाही झालेलं आहे.
बस, सांगलीच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही त्याबद्दल नाराज आहोत. आम्हाला पाहिजे अशी कामगिरी नाही झालेली, आमच्या भागात तर नाही झालेली.
बर,
जिथे झाले असेल तिथं झाले असेल. त्याबद्दल
कोण पर्याय वाटतंय तुम्हाला सांगलीत?
सांगलीत आम्ही आता पाटील साहेब, याचे काँग्रेसचे पाटील,
कुठले पाटील?
चंद्र पाटील नाही, सांगलीचे आपले काँग्रेसचे विशाल पाटील, विशाल.
अच्छा, विशाल पाटील तुम्हाला पर्याय वाटतंय.
हां.
आपले रानातले ते?
हा राणा.
बरं, म्हणजे तुम्ही स्वतः शेतकरी आहात?
हा, शेतकरी आहे.
काय नाही, आम्ही आमच्या specialgosht या चॅनेलच्या वतीने आखाडा लोकसभेचा आमचा एक कार्यक्रम आहे. आता निवडणूक जवळ आले, आचारसंहिता लागेल कधीही, तर काय होईल वाटतं यंदा 2024ला?
राजकारणाचा काही सांगता येत नाही. काय माहिती आहे काय, ही नेते मंडळी इकडं उड्या मारतात तिकडं तिकडं, हे सर्वसामान्य लोकांची पिळवणूक आहे. याच्या व्यतिरिक्त मी काय सांगत
मग हे जे आता फोडाफोडीचं राजकारण झाले ते अजिबात लोकांना आवडलेलं नाही,
जाऊ द्या, ते मोठ्यांच्यासाठी मोठं असतंय, बारक्यांच्यासाठी बारकं असतंय.
मग सामान्य लोकांना हे अजिबात आवडलेलं
बारका गेला का नाही की गेला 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 गेला, मोठा गेला की त्याचं काही नाही.
नाही. निराश आहेत लोक या सगळ्या एकंदरीत राजकीय परिस्थिती.
हे सगळे हरामखोर आहे ते नेते मंडळी, सगळे हरामखोर आहेत.
काय आणलंय? शेंगा आणले ते वाटतं. आणि मिरच्या कोणाच्या आहेत त्या? त्यांच्या मिरच्या आहेत. बरं, किती वर्ष झालं बाजार करताय?
पहिल्यांदाच आलो या बाजारात, मी येत नाही कधी.
होय का?
हा, कधी येत नाही.
बर,
शेवग्या शेगाला झाडाला वाट.
गाव कोणतं तुमचं बाबा?
मी इथलंच गाव आहे.
इथलंच आहे बे?
ही काय झाले, ही जरा माल जास्त वाढला आहे म्हणून आणलाय, नाही तर मी येत नाही.
अच्छा अच्छा, नाहीतर मग आपलं घरीच.
घरी ती संपना म्हणून आपलं बाजारात पण बसायची. मी पहिल्यांदा आलो आहे.
होय का?
हां, जगा तुम्ही कुठेतरी ॲडव्हर्टाईज कराल.
अहो अहो, हे निवडणुकीचं विचारायचं चाललंय.
हां, मग काही नाही.
आता निवडणूक जवळ आल्या लोकसभेची.
आता पायजवळ गाडीत आहे या, रोज TV ऐकतोय. हा, रोज ऐकतोय.
रोज ऐकताय? काय ऐकताय? काय
काय ऐकतोय? हा मोदी, कोण मोदीला मोदी या, कोण पत्रकार, अजून ती काही सीटा फायनल झालेल्या नाही त्या.
चाललंय ती बरं चाललंय का? बरोबर बरोबर, म्हणजे माहीत आहे की बघताय तुम्ही सगळं.
फायनल झाल्यावर ठरवायचं. मग रोज बघतोय ती, पक्का नाद आहे त्यातला.
बर, नाद आहे म्हणायचं. बर
हा, पक्का नाद आहे मी.
बर, काय होईल औंधा, काय होईल वाटतंय 24ला?
आता अवधा म्हणते की मोदी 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 होईल.
मोदीच होणार परत?
मग आता काय सांगू मी त्यांचं अजून टग्यांचं अजून इलेक्शनाचं मापं दिली नाही अजून, कुणाला काय कुणाला काय दिले का अजून, वाटाप केले का नाही अजून, कोण कुठं उभा राहतोय कोण कुठं उभा राहतोय. मग पतंगराव पोरगा बी आता इकडे उभा राहा बघतोय, परत मोदी. मग आपण काय करायचं, आपण ठरवायचं पुन्हा, कळलं का?
सांगलीत काय होईल वाटते सांगलीत यावेळेला?
सांगलीत आता कोण उभा राहते हे कळलं पाहिजे की नाही मला.
तर संजय काकांचं चाललंय, पृथ्वीराज बाबांचं चाललंय, विशाल पाटील.
मला माहीत आहे वसंतदादा चाललंय, साऱ्याच चाललंय पोरांचं, प्रत्येकाच चाललंय. मग कोणाला वाटते ते आपण काय सांगावं, ती फिक्स झाल्याशिवाय कळत नाही.
बर, तुमची काय इच्छा आहे, काय व्हायला पाहिजे?
मग माझी इच्छा म्हणजे फिक्स उभा राहतो त्या विचारायची असं
बर, आता वारं कुणाच दिसतंय तुम्हाला?
वारं पण सारखं मोदी मोदी नाचतंय म्हणा, पण हे आता पतंगरावचा पोरा आपल्या भागातली माणसं कुठं कसं काय होईल काय गावलं त्याचं.
म्हणजे भागातला उमेदवार असायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अहो भागातलं असं वाटलं आपलं सरकार जी चांगलं करेल त्याला द्याच बद्दल.
बरोबर, जे चांगलं करेल त्यालाच द्यायचं.
हां हां.
गाव आंबेगाव.
आंबेगाव.
किती वर्ष झालं बाजार करताय?
2 वर्ष झालं की.
2 वर्ष झाले.
हां.
बरं, मला सांगा दादा, लोकसभेची निवडणूक जवळ आले, काय वाटतंय तुम्हाला, काय यंदा काय होईल वाटतंय?
हो, काय जर झालं तर आपल्याला हीच करायला लागायचं आहे.
बरं, नाहीतर एक मतदार म्हणून काय वाटतंय, म्हणजे काय धोरणं आत्ताच्या सरकारचे चांगले आहेत का शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर बघितलं तर?
हो, आहे की.
बर,
आहेत, चांगलं आहे धोरण.
सांगलीत काय होईल?
सांगलीचं काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही का हो?
नाही सांगता येत, जुगलबंदी जोरात आहे ना आता.
किचकट झालंय वातावरण म्हणायचं.
वातावरण झालं किचकट.
हा, आणि आत्ताच्या खासदारांची कामगिरी कशी आहे सांगलीत?
आहे की, चांगले आहे की.
बर, मग आता पुन्हा तेच होतील वाटतंय का बदल होईल वाटतंय?
नाही, होणार की, बदल होणार की.
बदल होईल.
होय.
कसा होईल बदल? कोण?
आता जुगलबंदीत भरपूर जण आहेत ना.
बर,
तीच लार ना.
कुणाचं जुळवल वाटतंय औंधा?
आता भरपूर सगळी रेसमध्येच आहे ती.
बर, पण बदल होईल वाटतंय तुम्हाला?
होणार की.
म्हणजे पक्षांतर्गतच बदल होईल का दुसऱ्या पक्षाच निवडून येईल वाटतंय?
काय सांगता येत नाही तसं.
सांगता येत नाही.
सांगता येत.
हो,
बर, कशी पेंडी विकताय?
10 रुपयाला भेंडी विकतोय.
10 रुपयाला आयला, म्हणजे स्वस्त झाले भाजी.
स्वस्त स्वस्त होय, पण परवडते आपले काय बसून काय फिर विकायचे आपले, काय करायचे.
उन्हाळा होय ना?
होय होय.
गाव कोणतं तुमचं?
हिंगणगादे.
हिंगणगाव आलंय होय.
हा हा हो हो.
बर बर, मला सांगा दादा, निवडणूक जवळ आल्या लोकसभेची, काय होईल वाटते यावेळेला?
होय, आली की होय. काय नाही, भाजप सत्ता येणार, भाजप एक नंबर आहे.
बर, का एवढा आत्मविश्वास का वाटतो त्यांना?
हो, येणार की भाजप. अहो, शेतकऱ्याला पैसे देत आहे, सवलती देत आहे, सगळ्या सुविधा करत आहे, ऑनलाईन केलं, सगळं झालं, मग आता काय तिने वाईट केलं?
म्हणजे पारदर्शक कारभार आहे त्यामुळे भाजप येईल वाटते.
हा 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 भाजप येईल. हो हो हो.
सांगलीत कोण खासदार होईल वाटते काय?
आता काय संजय काकाच होणार, कोण होणार आहे तेव्हा?
संजय काकाच होणार सांगलीत पण.
हो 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 हो.
बर, त्यांना उमेदवारी भेटेल का काकांना?
भेटणार की भाजपकडं, होय भेटणार की.
आणि तेच निवडून येतील वाटते तुम्हाला?
हो हो, 100% होय.
गाव इथलंच आहे वाटतं, माळवा आणलंय सगळं.
नेवरी. होय. माळवा आपल्या शेतातला आहे, काय विकत घेतले.
बर, किती बाजार करता?
हां. आठवड्याचा 8 बाजार.
बर बर, काय लोकसभेच्या आल्या निवडणूक जवळ, काय होईल वाटते?
हां. आता आले वाटतं, आता हवा इकडे तिकडे पालटं होईल.
काय पलटी होईल वाटते?
आता आमचे बाबा उभा राहणार आहे ती.
बाबा म्हणजे पृथ्वीराज बाबा भेटेल का उमेदवारी बाबांना?
हा, अहो दिल्या तिकीट जाहीर झाल्या.
बर, एवढा आत्मविश्वास.
हां, 100% पैशाला घेऊन सांगतोय,
बर, निवडून येणार का बाबा?
100% आमची खात्री आहे आणि लोकसभेला त्यासनीच आहे खासदारकी.
बर, काँग्रेसचं आव्हान काय वाटत नाही तुम्हाला?
काय नाही, काँग्रेसच आमच्याकडे येणार आहे ती आता.
बर, त्यामुळे
जर आता ऊस बंद झालं की काँग्रेस आमच्यातच येणार आहे. मुहूर्त लागलाय आता,
ह्या वेळेला जुळतंय म्हणायचं तुमचं.
जुळतं जुळतं 100%.
शेंगा आणलेत वाटतं.
हा, शेवगे शेंगा आणले ते देशी शेवगा शेंगा आहे.
बर, रानातले ते आपल्या.
हा, आपल्या मळ्यातल्या त्या.
बर बर, काय गाव कोणतं तुमचं?
हा, गाव हेच आहे, स्थानिक हेच गाव आहे आमचं. हा, नेवरीच गाव आहे आपलं.
नेवरीच गाव आहे. बर, मी इथलाच आहे, मी पण याच भागातला आहे. बरं, मला सांगा, तर लोकसभेची निवडणूक जवळ आल्या, काय काय वातावरण दिसतंय तुम्हाला?
मोदी गॅरंटीने येणार.
बर,
हा, हजारो वर्ष मोदीचं नाव निघणार असं मोदीनं काम केलेलं आहे. लक्षात आलं का? मोदी गॅरंटीने येणार.
अहो काँग्रेस तर आरोप करते की मोदींचं काम काय,
ते काँग्रेस आरोप करतं, ही एकामेकाला आरोप करतच असतात. मी तुमच्यावर टीका करायची, त्यांनी माझ्यावर टीका
मग तिसऱ्यांदा देखील मोदीच निवडून येतील वाटते तुम्हाला, हॅट्रिक आहे.
हा, मोदी 100% गॅरंटी आहे.
बरं, आता ही झालं केंद्र सरकारचं, आपल्या जिल्ह्यात काय होईल, आपल्या होम घरात काय होईल, इथं सांगलीत काय होईल?
सांगलीत दोन्हीची टक्कर आहे बराबर.
हा,
हा, सांगली जिल्ह्यात दोन्ही टक्कर बराबर.
बर, म्हणजे काँग्रेस आणि भाजपमध्ये जोरात फाईट आहे,
हा, भाजप हा जोरात आहे, जोरदार टक्कर आहे. हा,
म्हणजे कोण कोण येईल वाटते तरी पण फाईट जोरात आहे, बरोबरीत आहे सामना.
तसं काय सांगता येत नाही. हा फाईट हा बराबर येतो. हा हा, काँग्रेस आणि भाजप.
बर, काँग्रेस आणि भाजपमधून. बर बर, चालतंय. बाकी धोरणं तुम्हाला आवडतात भाजपची?
हा हा हा, अगदी प्रश्नच नाही.
कुठलं काम आवडलं तुम्हाला भाजपचं, सगळ्यात आवडतं काम?
अहो, भाजपची सत्ता आल्यापासून भाजपनं भरपूर कामं केली. नको ते भाजपनं काम केलं. हे काँग्रेसच्या राज्यात झालं नाही, पण भाजपनं केलं.
म्हणजे जे शक्य नव्हतं काँग्रेसला ते भाजपने केलं असं म्हणताय तुम्ही.
भाजपनं केलं. अटल बिहारी वाजपेयी ते होते त्यावेळेला उड्डाणपूल त्यांनी केले होते आणि त्यांच्यापेक्षा बी ह्यांनी मोदीने काम भारी केलं आहे. मनोहर जोशीच्या वेळेला वेगळंच होतं.
हे कामं केले त्यांनी,
हा, कामं केलेत, प्रश्नच नाही.
वडापाव.
वडापाव वगैरे आहे. बरं, मला सांगा ताई, तर लोकसभेची निवडणूक जवळ आले, एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतंय, काय होईल वाटतंय या वेळेला, किंवा सरकारची धोरणं कशी आहेत?
मी काय सांगू,
हा,
मी काय सांगू शकते सांगा.
दर वगैरे काय आहे का सगळ्या त्या ह्या गोष्टींना, धंदा पाणी ते आहे का व्यवस्थित?
नाही, सध्या नाही एवढा व्यवस्थित चालू.
बर,
आता काय होणार पुढं काय माहीत.
धंद्याला थोडासा फटका आहे.
हाय.
कारण महाग आहे बाजारात, भाजीपाला स्वस्त विकला जातो आणि मार्केटून महाग आणला जातोय.
बर, मधले एजंट लोक पैसे ते हे करतात.
त्यांना पैसे, हा मधले एजंट लोक पैसे काढतात, पण इथल्या व्यापाऱ्यांना काय पैसा भेटतच नाही.
तर भजी वडापावचे पण आता दर वाढले आहे ना तेलामुळं.
कारण हो, बेसन वाढलंय, तेल वाढलंय, कांदा वाढलाय, कोबी वाढलाय, मिरचीचा दर आहे.
बर,
त्याच्यामुळं नाही एवढं होत पैसे, पण आपलं रोजचा बाजार आहे, करावं लागतं, आपलं पोट चालवावंच लागतं. त्याच्यामुळं हे करणं गरजेचंच आहे ना, असं आहे. आणि आमचं ही भाजीचं पण आहे, भाजीमध्ये पण पैसा होत नाही आता सध्या.
होय का?
हां.
त्यामुळे थोडंसं जरा मार्केटमध्ये हे आहे, मंदी आहे म्हणायचं.
हां, म्हणजे म्हणजे मार्केटला माल एकदम महाग दिला जातोय, पण शेतकऱ्याला इथं व्यापारी जी आपण बाजारात माल जो घेऊन येतो ना कराड मार्केटून, विट्या मार्केटातून, तो इथं बाजारात विकलाच व्यवस्थित जात नाही. शेतकरी शेतकरी पण लोक म्हणजे आणला तो त्यांचा घरचा असतो ना माल, असं कसा पण विकून जाऊ शकते ते, पण व्यापाऱ्यांना विकताच येत नाही ना. व्यापाऱ्यांना 1-2 रुपये तरी मिळाला पाहिजे. हाच मेन उद्देश आहे माझा सांगण्याचा.
चालतंय चालतंय, ठीक आहे. कुठलं काय नाव?
रमेश बिसे. कसं हो,
बर, कलिंगडं आणले ते वाटतं. आपलं काय रानातले ते का विकत आणले?
शेतकऱ्याचे आहेत, विकत आणलेले आहेत.
शेतकऱ्याकडनं आणले. बर, तर सीझन सुरू झाला उन्हाळा, त्यामुळं.
उन्हाळा चालू, रमजान महिना चालू, त्यामुळं आता सीझन चालू आहे त्याचा आत्ता.
बरं, मला सांगा दादा, तुम्ही कुठले?
खुद्द गाव मायणी, राहायला विट्यात आहे, धंद्यात व्यवसायासाठी विट्यात आहे.
बर, राहायला? होय का? तर आता निवडणूक आल्याजवळ लोकसभेची, काय होईल वाटतं या वेळेला सांगलीत?
सांगलीत काँग्रेसची सीट लागेल असा अंदाज आहे.
बर, म्हणजे बदल होईल वाटते यावेळेला का?
बदल होईल
असं का वाटतंय?
असं म्हणजे दिसतंय चिन्ह पुढं, काँग्रेस सत्तेवर येईल असं वाटतंय.
दिसते का? म्हणजे ह्या सरकारची काही कामावरती असमाधानी दिसत आहेत लोक,
आता तर नाही दिसत सरकारची कामं ते चांगली नाही असं वाटतंय येईल.
चांगली नाहीत कामं, त्यामुळं काँग्रेस येईल. बरं झालेलं
बरंच आहे, टमाटा आहे, शेवगा आहे.
काय गाव कोणतं, कुठनं आलं?
नेवरीच.
इथलंच आहे मला. प्रत्येक बाजारला असते.
प्रत्येक बाजारात असतं.
अहो, काय नाही, निवडणूक आल्या जवळ आता लोकसभेची, तर काय वातावरण दिसतंय तुम्हाला ह्या वेळेला?
आता काय या वातावरण, वातावरण काय, विशाल पाटील येतील.
यावेळेला विशाल पाटील येतील वाटतंय का?
होय.
असं का वाटतंय?
कारण की संजय काकानं काय बरोबर नाही, काय काय.
म्हणजे नाराज आहे तुम्ही विद्यमान खासदार?
नाराज आहे.
म्हणजे कशामुळे नाराज आहे?
नाराज आहे म्हणजे बिलं दिली नव्हती ना कारखान्याची.
होय का? बिलामुळे तुम्ही नाराज आहे, त्यामुळे यावेळेला बदल होईल वाटतंय.
होय.
तासगावात आलो.
तासगावात ना आलाय सा?
हां, नेवरीमध्ये.
बर, काय निवरीमध्ये आला. बर, काय निवडणूक आल्या बाबा जवळ, तर काय होईल वाटतंय या लोकसभेच्या निवडणुकीत?
हां, आता संजय काकालाच द्यायचं का प्रतापराव ते देशमुखला द्यायचं आहे?
हा, म्हणजे भाजपमध्येच दोन उमेदवार आहे ती, कुणाला द्यायला पाहिजे?
भाजपमध्ये हां, त्यासनीच द्यायचं आहे. बाबाला द्यायला पाहिजे.
अहो तुम्ही तर तासगावचे आहे, मग काय?
पण मी इथला शिपाई आहे, झाडू नोकरवाला.
अच्छा अच्छा, म्हणजे बाबांना उमेदवारी द्यायची म्हणताय तुम्ही.
हा, 100% दे, 100% येणार.
येणार का निवडून पण ते? आता काँग्रेसमधनं विशाल पाटलांचं पण चाललंय.
ते चालू द्यावं, आपल्याला काय घेणं देणं आहे. आपण आपली पार्टी कशाला सोडायची?
तुमची पार्टी भाजप पार्टी आहे.
भाजप पार्टी.
बर, भाजप आवडतं तुम्हाला?
हा, एक नंबर.
काय काम आवडतं भाजपचं?
अहो, सगळी कामं केले त्यांनी, भरपूर कामं आहेत त्यांची, समाधान वाटते.
बर, त्यामुळे ह्या वेळेला पण भाजपचाच खासदार होणार.
भाजपचाच खासदार.
बर,
काय आता होईल, काँग्रेस यावं,
काँग्रेस यावं वाटतंय तुम्हाला, म्हणजे बदल व्हावा वाटतंय?
बदल व्हावं वाटतंय.
बर,
महागाई जास्त वाढली ना,
होईल वाटतंय का बदल?
व्हावा, झालं पाहिजे बदल.
व्हावं वाट. बर, आताच्या खासदारांचं किंवा सरकारचं काम कसं आहे?
सरकारचं काम आहे पण ते महागाई जास्त आहे ना,
महागाई जास्त आहे, त्यामुळं म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे, महागाई जास्त आहे, त्यामुळे बदल व्हावा वाटतंय.
महागाई जास्त आहे, व्हावं वाटते.
सदाशिव भोसले,
बर, गाव?
गांधीनगर विटा.
बर बरं, मला सांगा काका, निवडणूक जवळ आल्या, आचारसंहिता लागेल कधी, काय होईल वाटते यानपावटी?
शान पावटी आता कसं आहे, चालू सरकार आहेच, तरी पण त्यातनं पण म्हणजे कामाच्या दृष्टिकोनानं बघितलं तरी बरंचसं काम झालं आहे मोदी सरकारचं.
बर,
त्यानुसार बघायचं आता पुढं कसं होईल.
नाही काम केलंय मोदी गव्हर्नमेंटने चांगलं,
झालेलं मोदी गव्हर्नमेंट काम झालेलं आहे. रस्त्याचे म्हणा, बाकीचे जे कामं आहेत कोरोना पिरियडमध्ये, ते एक चांगल्या दृष्टीने कामं झालेले आहेत त्यांनी.
त्यामुळं मग पुन्हा संधी त्यांना मिळावी असं वाटतंय तुम्हाला?
हां, मिळेल असं वाटतंय.
बर, मिळेल असं. सांगलीतलं काय सांगाल? सांगलीत काय होईल?
सांगलीचं आता सांगलीचं कसं आहे, सांगलीत आता परत संजय काकांना काय तर तिकीट झाले ना जाहीर.
तर अजून जाहीर नाही झालं, चाललंय.
परवा वाचलं मी ह्याच्यात म्हणून म्हणतोय, चाललंय. मग आता त्यानुसार बघायचं वरनं कसं कसं काय चालतंय राजकारण, त्या पद्धतीने चालेल.
हाय, नमस्कार. काय निवांत बसलाय?
निवांत आहे, काय करायचं
बर, जरा बस का तिथं वाय जरा. काय गारव्याला बसलाय?
गार आता काय करायचं आहे बाजार उन्हाचं.
उन्हात अनाचं, उन्हाचा कडाका लय वाढलाय.
उन्हाचा कडाका वाढलाय.
हा, त्यामुळे बसायचं गारव्याला वयस.
ड्रायव्हर या.
हा,
बातम्या बितम्या बघताय ना, काय निवडणुकीचं काय माहित आहे का नाही?
काय कानाव नाही अजून आपल्या, नाही
अजून नाही? अहो जवळ आले की निवडणूक.
आले तरी अजून कळालं नाही ना कोण उभा आहे, कोण काय
तिकीट कोणाला दिली? लोकमतची तिकीट कोणाला दिली?
हा,
नाही, कोण आहे.
कोणाला दिली?
तिकीट अजून नक्की नाही, पण कुणाला मिळावी वाटते तुम्हाला सांगलीत ना?
आम्हाला वाटते काँग्रेसला मिळावे.
काँग्रेसला मिळावी. कोण उमेदवार असा वाटते?
हो, विशाल पाटील.
बर, विशाल पाटील असं वाटते, पण आता उमेदवारीवर घोळ चाललाय काहीतरी.
नाही बा, विशाल पाटीलच असा वाटतं.
बर,
आणि महासंघटनेची युतीच झाली हा महावीस काका आघाडीची.
महाविकास आघाडी. विशाल पाटील जर असतील तर जुळल वाटते, बदल होईल सांगलीत का?
जुळणार की 100% बदल होईल.
असं का वाटते तुम्हाला बदल होईल?
का तो व्यवसाय आमचा बालेकिल्लाच आहे काँग्रेसचा.
मग
म्हणजे इथनं तुम्ही लीड देणार भरपूर विशाल पाटलांना, त्यामुळे ते निवडून येईल वाटतं.
लीड भरपूर देणार हो, निवडून येणार 100%.
काय वाटते बाबा तुम्हाला सांगलीत काय होईल वाटते यावेळेला?
सांगलीत काय तसं सांगू शकत नाही ना.
सांगता येत नाही.
हां, कारण हे राजकारणात मी असतो जरा कमी.
बर,
मग आम्हाला ते ह्याचा पारायण मंडळी असली असते, ह्याच्यात तुम्ही काय पाहिजे ते विचारा, त्यातलं काय पण सांगतो. पकवाज वाजवाय सांगा, कीर्तनात मागं टाळ घेऊन उभा राहायला सांगा, मागं गायाला सांगा. ह्यात आम्ही ह्या तुमच्या काय म्हणते त्याला, ह्या
राजकारणात जास्त चालतंय.
राजकारणात जरा जास्त नसतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बाबा नमस्कार. काय निवांत बसलाय?
काय बसलोय निवांत.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
प्रकाश कृष्ण महाडिक.
बरं, याच गावचे तुम्ही.
हो.
बर, बरं मला सांगा, म्हणजे ते राजकारणातच आहे म्हणायचं.
हो हो.
निवडणूक आता काय तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीतच असतील.
होय.
बघ काय होईल वाटते सांगलीत यावेळेला?
पृथ्वीराज बाबा आहेत की.
बर, आपण उमेदवारी मिळेल का त्यांना?
मिळणार की.
100% मिळणार.
होय.
बर, उमेदवारीनं रस्सीखेच चाललंय बरेच.
रसिकेच असली तर रान चांगलं आहे त्यांच्या बाबतीत.
बर, म्हणजे वातावरण ह्या वेळेला चांगलं आहे त्यांना.
वातावरण चांगलं आहे. होय.
बर, आणि ते त्यांना जर पक्षाची उमेदवारी भेटली तर निवडून येतील?
होय, येणार की.
बर, मग काँग्रेस,
बाकी दुसऱ्या कुणाला देऊन उपयोगच नाही ना. भाजपचाच जर खासदार इथला झाला तर फायदा आहे. केंद्रात सत्ता भाजपचीच राहणार आहे, त्यामुळं ग्रामीणला पण चांगला स्कोप मिळेल त्यांना.
मग महाविकास आघाडीने पण जोर बैठका सुरू केल्या,
काय उपयोग आहे त्यांच्यात? नेतृत्व आहे का? एक एक नेतृत्व नाही ना त्यांच्यात. काय राज चालवणार ते? चालू शकत नाहीत ना.
त्यामुळे तुम्हाला वाटते बाबांना जर उमेदवारी भेटली तर निवडून येतील ते?
हो हो हो, 100%.
बाबा काय काय नाव तुमचं?
वसंत बाळकृष्ण महाडिक.
बर, ह्याच गावचे तुम्ही.
हां, ह्याच गावचे.
बर, काय होईल वाटतंय औंधा सांगलीत?
सांगलीत सांगलीत भाजपला मतदान करावं.
हा
सत्ता आता उमेदवार तिकीट कोणाला मिळते हे काय आम्हाला सांगू शकत नाही, पण वर सत्ता येणार आहे आणि काय वाईट भाजपनं केलंच नाही.
हा, बर बर, भाजपचे धोरणं चांगले आहेत म्हणाय तुम्हाला.
हां, चांगले आहेत म्हणून चांगले आहे ते.
मी केंद्रात भाजपचं सरकार येईल म्हणून इथं पण भाजपचं निवडून द्यावं असं तुमचं मत आहे.
द्यावं, नाही नाही द्यावंच, पण द्यावं. काय वाईट केलं आहे त्यांनी? 5 महिन्याला 2-2 4-4 हजार रुपये येते ती 2-3 महिन्यानं खर्चाला पैसे, धान्य फुकटच आहे. हां, काय वाईट म्हणायचं, चांगले आहेत.
धोरणं त्यांचे चांगले आहेत.